ओम साईराम. तर आपण आलेलो आहे बाबांच्या भोजनघरामध्ये, बघू शकता मागं भोजनघर आहे. तर आता आपण भोजनालयात जाणार जेवायला, बाबांचा महाप्रसाद घ्यायला. आजचा ब्लॉग नक्की बघा. चला तुम्हाला भोजनालयाला घेतो आणि भोजनालयामध्ये बाबांचा महाप्रसादामध्ये काय काय असतं खायला हे बघा. मग सुंदर असं बाबांचे. चला, ओम साईराम. ओम साईराम. तर आपण आलेलो आहे भोजनालयाच्या गेटच्या पाशी. समोर आहे गेटची एंट्री मध्ये जाण्यासाठी. तर समोर आहे नगर मनमाड हायवे आणि मंदिरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर saiprasadalay भोजनालय आहे. तर अगदी फ्री जेवण भेटतं मंदिरामध्ये गेल्यावर, फ्री तिकीट असतं, फ्री कुपन. तर आपण तिकीट वगैरे घेऊन आलेलो आहे भोजनालयात. बघू शकता आज काहीच गर्दी नाही, एकदम शांतता आहे. सध्या पितृपाठ चालू झाल्यामुळे इकडे शिर्डीमध्ये गर्दी कमी झालेली आहे आणि प्रसादालयात पण गर्दी कमी आहे. तर चला जाऊया. आणि समोर जे आहे तिकडे VIP जेवण आहे, म्हणजे 50 रुपये प्रति व्यक्ती आहे. आणि हे समोर बघू शकता श्री साई प्रसादालयाची पाटी आहे आणि इथं वरती VIP जेवण असतं, खूप सुंदर जेवण असतं. 2 भाज्या, डाळ भात, चपाती आणि स्वीटला असतं, मस्त जेवण असतं, दही पापड लोणचं वगैरे. तर आपण खाली जाणार आहोत जनरलमध्ये. चला तुम्हाला दाखवतो. आणि इथं बाबांचा खूप सुंदर असा महाप्रसाद बनवताना, भंडारा बनवताना, अन्न शिजवताना बाबांची खूप सुंदर अशी प्रतिमा इथं. तर आपण आता मध्ये जाणार आहोत जेवायला. तर चला जाऊया. ओम साईराम. ओम साईराम. शिर्डी साई प्रसादालयाने विज्ञानाचा वापर अध्यात्माच्या सहकार्याने आणि एका मजबूत सामाजिक कार्यासाठी सर्वोत्तम प्रकारे केल्याबद्दल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत. त्यांच्या प्रसादालयाला जगातील सर्वात मोठे सौर ऊर्जेवर चालणारे मोफत अन्न स्वयंपाकघर म्हणून संबोधले जाते. ही तथ्ये आणि आकडेवारी जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. श्री साईनाथांनी त्यांच्या हयातीत पीडितांना बरे केले आहे आणि नेहमीच गरिबांची सेवा केली आहे. शिर्डीमध्ये असताना ते स्वतः भुकेल्यांना तसेच प्राण्यांना स्वयंपाक करून जेवण घालत असत. साईंच्या या विधीला सोबत घेऊन श्री साईबाबा संस्था ट्रस्टने 2009 मध्ये शिर्डीमध्ये प्रसिद्ध श्री साई प्रसादालयाची स्थापना केली. हे प्रसादालय सर्वांना मोफत अन्न देण्याच्या साईंच्या तत्वांचे समर्थन करते आणि आशियातील सर्वात मोठे प्रसादालय मानले जाते. प्रसादालयाची पायाभूत सुविधा. श्री साई प्रसादालय शिर्डी पोलीस स्टेशनच्या मागे 11,550 चौरस मीटर क्षेत्रफळाचा एक मोठा जेवणाचा हॉल आहे. 3500 भाविकांच्या आसन क्षमतेसह तळमजल्यावर एक प्रचंड रिंगण उभारण्यात आले आहे. शिवाय पहिल्या मजल्यावर प्रत्येकी 1000 आसन क्षमतेसह 2 स्वतंत्र हॉल बांधण्यात आले आहे. या स्वयंपाकघरातून 60,000हून अधिक अनुयायांना नियमितपणे मोफत जेवण दिले जाते. तर रामनवमी, नवीन वर्ष, दसरा, गुरुपौर्णिमा यासारख्या उत्सवामध्ये ही संख्या 80 ते 1 लाखापर्यंत वाढते. साईबाबांच्या भक्तांसाठी, जे त्यांच्या दिव्य भूमीचे दर्शन घेण्यासाठी जगभरातून येतात, या मेजवानीसाठी लाखो रुपये खर्च केले जातात. प्रसादालयातील जेवण. प्रसादालयात दिल्या जाणाऱ्या जेवणाला साईनाथांचा प्रसाद मानले जाते. हे जेवण प्रथम साईंना आणि नंतर साधकांना समर्पित केले जाते. जेवणात डाळ, भात, चपाती, भात, 2 प्रकारच्या भाज्या आणि गोड पदार्थ असतात. सर्व भक्तांना ते मोफत दिले जाते. याशिवाय जेवणाची गुणवत्ता आणि स्वच्छतेची प्रामुख्याने काळजी घेतली जाते. साई प्रसादालय शिर्डीला येणाऱ्या प्रत्येक साई अनुयायांना हा चविष्ट प्रसाद देण्याचा प्रयत्न करणे, जेणेकरून त्यांच्या आध्यात्मिक पूज्य निवासस्थानातून कोणीही कधीही उपाशी राहू नये. जेवणाचे हॉल आणि तिकिटे. 3 जेवणाचे हॉल आहेत. तळमजल्यावर 4500 भाविक बसू शकतील असा मोठा हॉल. भाविकांना हॉलमध्ये प्रवेश करण्यासाठी काउंटरवरून तिकीट काढावे लागते. तिकीट मोफत आहे व पहिल्या मजल्यावर प्रत्येकी 1000 बसण्याची क्षमता असलेले 2 हॉल. या दोन्ही हॉलमध्ये जेवणाचे टेबल आहेत आणि येथे जेवणाचे पैसे दिले जातात. तळमजल्यावरील तिकीट काउंटरवरून तिकीट उपलब्ध आहे. सध्या या हॉलसाठी प्रत्येकी 50 रुपये आकारले जातात. त्याला VIP जेवण असे म्हणतात. जगातील सर्वात मोठे सौर ऊर्जेवर चालणारे स्वयंपाकघर म्हणून संबोधले जाते. श्री साई प्रसादालय यांनी केवळ एका उदात्त कार्यासाठी काम केले नाही, तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उत्कृष्ट वापर करून त्यांच्या स्वयंपाकघराला स्मार्ट बनवले. हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर कार्य करते. हे 4 छतावर पसरलेले आणि 73 सौर भांडी आहेत, ज्यामुळे ते भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जेवर चालणारे स्वयंपाकघर म्हणून बनवले आहे. सौर भांडी दररोज सुमारे 50,000 जेवण तयार करतात आणि सर्व भांड्यांमधून मिळणारी उष्णता एका दिवसात 4200 किलो वाफ तयार करते. भांडी पाणी असलेल्या रिसिव्हरवर सूर्यप्रकाश केंद्रित करतात, ज्यामुळे वाफ निर्माण होते, जी जेवण शिजवण्यासाठी स्वयंपाकघरात पोहोचवली जाते. या कारखान्याद्वारे दररोज 200 टनापेक्षा जास्त तांदूळ शिजवला जातो, ज्यामुळे दररोज 200 किलोपर्यंत स्वयंपाकाच्या गॅसची बचत होते. नवी दिल्लीतील अपारंपरिक ऊर्जा स्रोत मंत्रालयाच्या मते ही जगातील सर्वात मोठी सौर तापवणारी स्वयंपाक प्रणाली म्हणून ओळखली गेली आहे. याने प्रतिष्ठित कॉन्सन्ट्रेटेड सोलर थर्मल CST आणि सोलर कुकर एक्सलन्स अवॉर्ड 2016 देखील जिंकले आहेत. या सोलर किचनचे आतापर्यंत ट्रस्टचे 60 लाख रुपयांचे गॅस बिल वाचवले आहे.
आणि भोजनालय सुरू होण्याची वेळ सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत चालू असते. तुम्ही सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत कधी बी महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात. प्रसादालयात वापरलेली यंत्रसामग्री. श्री साई प्रसादालयात स्वयंपाकासाठी वाफ देणारे प्रत्येकी 16 चौरस फूट क्षेत्रफळाचे 43 सौर पॅनल बसवले आहेत. 20 ton thermal fluid heating system क्षमतेचे LPG gas प्रकल्प सुरू करण्यात आले आहे, जो प्रसाद लाडू बनवण्यासाठी वापरला जातो, ज्यामुळे 30% गॅसची बचत होते. भाविकांना शुद्ध पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यासाठी 2500 लिटर तास क्षमतेचे आरोह प्लांट कार्यरत केले जाते. भांडे धुण्यासाठी 2 आयतीत डिश वॉशिंग मशीन वापरले जातात. भाज्या कापण्यासाठी 2 आयतीत मशीन वापरले जातात. तांदूळ, भाज्या, शेंगदाणे धुण्यासाठी 3 आयतीत मशीन वापरले जातात. पीठ दळण्यासाठी ऑनलाईन मिल युनिट भरले आहे. तांदूळ शिजवण्यासाठी स्टीम कुकर वापरला जातो. पीठ, मसाले, हळद, धने पावडर इत्यादी तयार साहित्य वापरले जात नाही. हे कच्च्या मालाचा वापर करून, बारीक करून किंवा दळणाऱ्या मशीनद्वारे बनवले जातात. भाज्या आणि सुक्या पदार्थासाठी शीत गृह सुविधा उपलब्ध आहे. चपाती बनवण्याचे यंत्र देखील वापरले जातात. प्रक्रिया स्वयंचलित करण्यासाठी, अन्नाला हाताने स्पर्श करणे कमी करण्यासाठी आणि स्वच्छता वातावरण राखण्यासाठी विविध लहान यंत्रांचा वापर केला जातो.
ओम साईराम. आम्ही आलो इथे प्रसादालयामध्ये. जेवण खूप छान होतं. तिथे होतं वरण भात, लापसी आणि चण्याची भाजी, भोपळ्याची भाजी. अतिशय सुंदर जेवण होतं. तुम्ही पण कधी आलात दर्शनाला बाबांच्या इथे मंदिरात तर नक्की प्रसादाला व्हिजिट करा या. ओम साईराम.
ओम साईराम. तर आपण आलेले बाबांच्या पवित्र नगरीमध्ये, बाबांच्या प्रसादालयामध्ये प्रसाद घ्यायला. तर आत्ताच आपण जेवण करून बाहेर आलेलो आहे. बघू शकता हिंदवी, हर्षिका आणि तिची मम्मी. खूप सुंदर प्रसाद होता. तर आत्ता प्रसादाला जेवायला होतं आमटी भात, लापशी होते स्वीटला, 2 भाज्या होत्या, चण्याची भाजी, भोपळा. खूप सुंदर होतं. तुम्ही पण एकदा बाबांच्या प्रसादालयामध्ये नक्की या शिर्डीला आल्यावर. मोफत जेवण असतं, खूप सुंदर जेवण असतं. आजचा ब्लॉग नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.